मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एका सरकारी कर्मचाऱ्याक इलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसाय. सरकारी बंगल्यावर तेंका ह्यो भयंकर अनुभव इलो होतो. आता नेमका असा काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्याशिवाय समजायचा नाही, त्यामुळे ही गोष्ट संपूर्ण ऐका आणि तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा, म्हणजे मी त्यावर व्हिडिओ बनवीन. चला तर मग वळाया आपल्या आजच्या या सत्य अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव मानस देशपांडे. मी एक सरकारी नोकर आसय आणि एका चांगल्या पदावर मी कार्यरत आसय. पण माझ्या जीवनात जो काय प्रकार मी अनुभवलय तो आज म्हाका तुमकां सांगूचो आसा. ही गोष्ट तेव्हाची हा जेव्हा म्हाका नुकतीच ही सरकारी नोकरी लागली होती. माझा लहानपणापासूनचा स्वप्न होता की म्हाका मोठा होऊन एका चांगल्या पदावर नोकरी करूची आसा, म्हणून लहानपणापासूनच मी खूप अभ्यास करायचोय आणि त्याचाच म्हाका यशसुद्धा मिळाला होता. माझ्या घरचे खूप खुश होते जेव्हा त्यांका समजला की माझी पोस्टिंग झालेली आसा. पण जेव्हा पोस्टिंग झाली तेव्हा म्हाका समजला की तो एक गावाकडचो भाग आसा. पण एक गोष्ट मात्र खूप चांगली होती, ज्या पदावर माझी निवड झालेली त्या पदासाठी रावण्याची सोय आणि जाण्या येण्याची सोय सरकारकडूनच होणार होती. त्यामुळे तसो काय मोठो प्रश्न नाही होतो. माझ्या आईन माझे कपडे वगैरे सगळे भरल्यान आणि मी सरळ त्या गावाच्या दिशेन जावंक निघालोय ज्या ठिकाणी म्हाका ता काम लागला होता. माझी आई म्हाका म्हणत होती की जरी घर वगैरे तेच देणार असतील तरी पण जरा जपून राव, सगळा व्यवस्थित हा की नाही तर बघ, कारण मी तेव्हा तसं लहानच होतोय. तसं मी तेव्हा आईचो निरोप घेतलाय आणि आईक म्हणाले, तू काय काळजी करू नको, मी सगळा व्यवस्थित झाला की तुमका सगळ्यांका घेऊन जाईन, मग आपण थंयच रावाया. म्हाका चांगला आठवता, मी एसटीनच तेव्हा त्या गावाक गेलो होतोय आणि तो माझो पहिलोच कामाचो दिवस होतो. म्हाका त्या गावातला फारसा काय माहिती नाही होता, म्हणून मी माझ्या पहिल्या ऑफिसातच गेलोय. सगळे ऑफिसचे कर्मचारी माझी वाटच बघत होते. थंय माझं चांगलं त्यांनी स्वागत वगैरे केल्याने, माझी खोली वगैरे दाखवून काय काय काम आसा तर सगळं सांगितल्याने. तो पहिलो दिवस माझो त्या सगळ्यातच गेलो. सगळे फायली वगैरे व्यवस्थित हत की नाय, कागदपत्र वगैरे जोडूचे होते ते सगळे मी व्यवस्थित जोडलंय. आणि थंय एक पिऊन होतो, तेका मी सहज म्हटलंय की अरे माझ्या रवण्याची सोय वगैरे होतली हा की नाय.
तसं त्यांनी माका सांगितल्यान, अहो साहेब तुम्ही काय घाबरा नको, तुमच्यासाठी एक बंगलो थंय तयार असा, संध्याकाळी मी जाता जाता तुमका त्या बंगल्यावर सोडतय, तुम्ही आजपासून थंयच राहा. जेव्हा मी त्याच्या तोंडून ह्या सगळं ऐकलंय तेव्हा तर माका खराच वाटत नाही होता, कारण बंगलो वगैरे गावात ह्याची मी अपेक्षाच करूक नाही होतय. माका आपला वाटलेला की एखादी छोटीशी खोली वगैरे गावात. मग त्यानंतर पहिलो दिवस त्या सगळ्या कागदपत्राच्याच गोंधळात गेलो आणि 5-5:30च्या दरम्यान आम्ही ऑफिसासून बाहेर पडलो. बाहेर पडताना तो पिऊन माका म्हणालो, साहेब आज जरा तुमची गाडी बिघडली हा, नाहीतर तुमका गाडी त्या बंगल्यावर नेऊन सोडणार होती, त्यामुळे आजचो दिवस वाईट सहन करा, आज माझ्याच गाडयेन जाऊया, उद्यापासून तुमची स्वतःची एक गाडी असतली आणि ड्रायव्हरसुद्धा, तो तुमका बंगल्यावर नेऊन सोडीत आणि सकाळी बंगल्यावरसून ऑफिसात घेऊन येत. खरा सांगूचा तर माका तेव्हा ह्या सगळ्याची अजिबात सवय नाही होती आणि मी विचारसुद्धा करूक नाही होतय की असा काय माका गावात म्हणून. म्हणून मी त्या पिऊनका म्हणालय, अरे काय हरकत नाही, चल तू माका बंगलो दाखव. असा म्हणान मी त्या पिऊनच्याच मोटरसायकलच्या मागे जाऊन बसलय. मग तो माका त्या बंगल्याच्या दिशेन नेवूक लागलो. तरी जवळजवळ अर्ध्या पाऊण तासात आम्ही त्या बंगल्याच्या जवळ जाऊन पोचलो. रस्तो तसो एकदम बरो होतो, पण तसो आजूबाजूक एकदम जंगली भाग, कोणची घरादारा दिसत नाही होती आणि एकदम आतमध्ये तो मोठोच्या मोठो बंगलो होतो. बंगल्याक लांबसून बघता क्षणी म्हाका तर खराच वाटना की दोन मजल्याचो ह्यो बंगलो म्हाजो आसा आनी हेच्यात मी आतां रावतलय कसो. पण पिवनान म्हाका बंगल्याच्या भायर सोडल्यान आनी तेका पटकन कोणचो तरी फोन येयलो. त्यामुळे तो म्हाका म्हणालो, सायबानू जरा म्हाका लवकर जावचो लागतला, ह्यो बघा ह्यो तुमचो बंगलो हा आनी बंगल्यात एक माणूस आसतलो, तेका हाक मारा, तो तुमचा सामान वगैरे घेवन जायत आनी तुमकां बंगलो दाखयत. असा मनान तो आपलो पटकन थंयसून गाडी घेवन निघालो. आनी म्हाज्याकडे तेव्हा एकच कपड्यांची बॅग होती, ती आपली मी उचललय आनी बंगल्याच्या दिशेन जावंक लागलय. भायर मोठोच्या मोठो गेट होतो, तो गेट मी उघडून आतमध्ये पाऊल ठेवलंय. तेवढ्यातच म्हाका बाजूच्या केबिनमध्ये एक वयस्कर माणूस बसलेलो दिसलो. त्या माणसाक बघून म्हाका वाटला की ह्योच तो माणूस आसतलो जो ह्या बंगल्याची देखभाल वगैरे करत आसात. म्हणून मी तेंका लांबसूनच आवाज दिलय, ओ आजोबा. म्हाजो आपलो तो आवाज आयकान ते आजोबा पटकन उठले आनी पळत पळत म्हाज्याकडे येयले आनी म्हाजी बॅग घेवंक लागले. तसं मी आपला तेंका म्हणालय, ओ आजोबा थांबा, मी बॅग घेतय. त्यावर ते आजोबा बोलले, अहो साहेबांनो म्हाका म्हाजं काम करूंक देवा, नायतर म्हाका कामावरसून काडून टाकतील. तसं पण म्हाज्या घरात आतां कोण रावाक नाय, मी एकुलतो एक आसय, त्यामुळे म्हाका ह्या काम करूंक देवा. म्हाका तेव्हा काय म्हायती नाय होता की ते आजोबा कोण हत, काय करतत, पण तेंचा हें वाक्य आयकान मी आपली बॅग तेंका दिलय.
तसे ते माका म्हणाले, चला साहेबांनो, तुमका मी बंगलो दाखवतोय. असा म्हणान ते आपले माका बंगल्यात घेऊन गेले. आतमध्ये जाताना मी आजूबाजूचा परिसर बघितलंय तर मस्त गार्डन वगैरे होता आणि सगळ्याची एकदम देखभाल चांगली केलेली होती. झाडा बिडा एकदम हिरवीगार दिसत होती. म्हणजे रोजच्या रोज त्यांका पाणी वगैरे मिळत होता या माका समजला. म्हणजे एकंदरीत त्या बंगल्याची अवस्था बघता माका तर प्रचंड आनंदच झालो होतो. असा काय माका गावात आणि तापण एका खेडेगावात हेचो मी विचारच करूक नाही होतय. बघता बघता आम्ही त्या बंगल्याच्या आतमध्ये शिरलो. बंगलो आतसून सुद्धा तसंच मस्त होतो. जा काय महत्त्वाचा सामान होता तो सगळा त्या बंगल्यात होता. म्हणजे सोफो, कपाटा, खुर्चे, टेबल असा छोटा मोठा सगळा सामान त्या बंगल्यात आधीपासूनच ठेवलेला होता. जणू ह्या आधी ह्या बंगल्यात कोणतरी रवत असत. पण त्या सगळा बघून माझी तर चिंताच मिटली. सगळे सोयी सुविधा पण चांगले होते, पाणी बिनी एकदम व्यवस्थित होता. त्यामुळे मी म्हटले बराच झाला, माका आता काय करूची गरज नाही. मग त्यानंतर त्या आजोबांनी माका बऱ्यापैकी खोली दाखवल्यानी, पण माका दमाक झालेला असल्यामुळे मी सगळे काय खोली बघूक नाही. मी म्हटले की उद्या सकाळी बघूक गावतील. मग मी माझ्यासाठी एक खोली बघितलंय आणि थंय माझं सामान ठेवून थंय बेडवर मस्तपैकी झोपान दिलंय. दुपारचं जेवणच माका खूप झालेला, त्यामुळे रात्री काय माका जेवणाची गरज नाही होती. ते आजोबा म्हणत होते की तुमच्यासाठी काय बनव काय, पण मी तेंका म्हणाले आज माका नको हा, उद्यापासून मी तुमका सांगतय. तसे ते आजोबा बोलले ठीक असा, मी हयता बाहेरच्या केबिनमध्येच असतय, काय गरज लागली तर माका हाक मारा असा म्हणून ते जायतच होते. तेव्हा मी तेंका म्हणालय, हो आजोबा, तुम्ही रात्री घराक नाही जावचास? तसे ते माका म्हणाले, हो साहेब, माझं घरच ह्या असा आणि माझ्या घराकडे जावक थंय माझी वाट बघणारा कोण नाया. जे कोण होते ते माका सोडून निघान गेले. मी आता एकटोच आहे, त्यामुळे मी दिवस रात्र हयच रवतय आणि ह्या बंगल्याची देखभाल करतय. एवढा बोलान ते आपले खाली निघान गेले. माका माहीत नाही होतं की ह्यांचो नेमको विषय काय हा, पण एकंदरीत त्यांच्या बोलण्यावरसून समजत होता की ते दिवस रात्र हयच असतात, त्यांच्या घराकडे काय ते जायत नाही. त्यामुळे मग काय तसो प्रश्न नाही होतो. रातभर ते असल्यामुळे काय लागला तर त्यांच्याकडे जाऊक गावात असो काहीसो विचार करून मी आपलं थंय झोपाक घेतलंय. खूपच दमाक झाल्यामुळे पडल्या पडल्याच माझो डोळो लागलो. त्यात सकाळी माका उठान कामावर सुद्धा जावचा होता आणि मी तेव्हा बंगल्याच्या वरच्या मजल्यावरचीच खोली घेतलेलं आहे, कारण माका वरती राहाक खूप आवडायचा, म्हणून मी वरची एक खोली बघून घेतलंय. बाकी बंगल्यात खूप खोली होते पण मी ते बघूक नाही होतय. पण त्या दिवशी माका 7-7:30च्या दरम्यान कशी झोप लागली तर माहिती नाही, पण जो मी 7 वाजता झोपलंय ती माका सरळ रात्री 11:30च्या दरम्यान जाग येली आणि पटकन मी गडबडान उठलंय, कारण माका तेव्हा आठवलं की मी घराकडेच फोन करूक नाय, सगळेजण वाट बघत असतले. पण रात्रीचे 11 वाजन गेल्यामुळे माका आता समजना की फोन करू की नको, कारण रात्रीचे 11 वाजन गेलेले आणि माझ्या घरचे 9-9:30च्या दरम्यान झोपायचे. त्यामुळे मग मी म्हटलं की आता नको, सकाळी फोन करूया आणि त्यांका सांगूया की सगळा व्यवस्थित हा. माझा तेव्हा असा झालेला की कधी एकदा माझ्या आई पप्पांकाही मी घेऊन येतोय, कारण एवढं मोठं बंगलो याआधी आम्ही ना कधी बघितलं होतं ना कधी त्याच्यात रवलं होतं. मग त्यानंतर मी आपलं पाणी पिऊसाठी उठलंय, पण जसं मी बेडवरसून उठान उभं राहतोय तसं माझं लक्ष कपड्यांच्या बॅगेकडे गेलं. माझी एक कपड्यांची बॅग होती, ती कोणीतरी उघडलेल्यान आणि कपडे सगळे इसकलेले होते. माका एका क्षणासाठी समजाकत नाही की ह्या सगळा केला कोणी. माका तर आठवत नाही होतं की मी कधी बॅग वगैरे उघडून कपडे काढलंय. मी होते त्याच कपड्यात झोपलेलो आहे. माका समजत नाही होता की नेमको काय प्रकार हा. पण माका वाटलं की कदाचित मी इल्यानंतर बॅग बीग उघडले असान आणि त्या सगळ्या गडबडीत मी विसरले असतलय. असो काहीसो विचार करून जे कपडे बाहेर पडले होते ते सगळे मी बॅगेत भरलंय आणि परत ती बॅग बंद केलंय आणि पाणी पिऊसाठी मी खाली उतराक लागलंय. मस्त पायरे वगैरे होते. एक एक लाईट लावत लावत मी पायरीवरसून खाली इलय आणि स्वयंपाकघराच्या दिशेन पाणी वगैरे भरलेला होता. थंयसून मी एक बाटली पाणी भरलंय आणि थोडंसं पाणी पिऊन मी ती बाटली घेऊन वरती येत होतंय. पण जसं मी हळूहळू पायऱ्यांनी वरती चढाक लागलोय तेव्हा माका पहिल्यांदा जाणीव झाली की माझ्या मागसून कोणतरी चलता. माका समजलं नाही की तो नेमको काय प्रकार होतो, पण मी एकदा दोनदा मागे वळान बघितलंय, पण माका मागे मात्र कोण दिसाक नाय. तेव्हा माका वाटलं की भास वगैरे होयत असत. तसा पण मोठा घर होता आणि एवढ्या मोठ्या घरात रवाची माका अजिबात सवय नाही होती. म्हणून मी आपल्या लाईटी काढत काढत वरती गेलोय आणि माझ्या त्या खोलीत जाऊन पोचलोय. खोलीत गेल्यानंतर मी खोलीचं दार आड केलंय आणि बेडवर येऊन बसलोय. पण जसं मी बेडवर येऊन बसतोय तसं अचानक माझ्या खोलीचं दार आपणच अलगद उघडला. मी आपलो एकटक त्या दाराकडे बघतच रावलोय. माका वाटलं की वाऱ्यान बिऱ्यान उघडला असत आणि माका असं दार उघडा ठेवून झोपाक अजिबात आवडत नसायचा. म्हणून मी उठलोय आणि त्या दाराची कडी लावून घेतलंय आणि परत आपलं बेडवर येऊन बसलोय. पण जवसर मी हडे येऊन बसतोय तोपर्यंत जा मी कडी लावून घेतलेला दार होता तो परत उघडला आणि जसं मी वळण मागे बघितलंय तर माका त्या दार उघडा दिसाक लागला. एका क्षणासाठी माझी तेव्हा चांगली तणतणली, कारण कडी लावलेला दार उघडला कसा. मी आपलं परत गेलोय आणि कडी वगैरे नीट हा काय बघूक लागलोय.
जाऊन बघतोय तर कडी एकदम व्यवस्थित होती. कडी लावल्यावर त्या दार काय उघडत नाही होता. मग या दार आपणच उघडला कसा? ह्यो पहिलो प्रकार माझ्यासोबत त्या घरात घडलो आणि तो प्रकार घडल्यानंतर मी मात्र घाबरलेलो आहे. माका कळा नाही होता की ह्या सगळा कसा घडला. पण मी परत कडी लावून बेडवर येऊन बसलोय. पण जसं बसतोय तसं माका त्या खोलीच्या बाहेरसून कोणतरी पळत पळत हडेसून तडे जाता, कोणतरी खोलीच्या बाहेर रेंगाळता आणि खाली पायऱ्याने धावत जाता असो आवाज येऊक लागलो. आणि एकदम स्पष्ट तो आवाज येत होतो. माका कळा नाय की ह्या बंगल्यात माझ्या व्यतिरिक्त हा कोण? ते आजोबा तर खालच्या केबिनमध्ये राहतात, ते कशाक वर येतील? पण कोणतरी बाहेर इला होता ह्या माका समजला. म्हणून मी पटकन उठलंय आणि खोलीचं दार उघडून बाहेर बघूक लागलंय. बाहेर तर कोण नाही होता. मी पायऱ्या बिऱ्यांची लाईटी लावून खाली बघितलंय, पण माका थंय तसा कोण दिसलाच नाही. मी आपलं म्हटलंय की खाली कोणतरी गेला असात म्हणून मी पायऱ्यांनी खाली गेलोय. पण जसं मी खाली जायत होतोय तसं माझ्या कानावर दोन लोकांच्या बोलण्याचा आवाज येऊक लागलो. दोन माणसं आपापसात काहीतरी बोलत होते. तेव्हा तर माझ्या अंगावर काटो चिलो. ह्या बंगल्यात माझ्या व्यतिरिक्त कोण हा? ते आजोबा तर काय बोलाक नाही होते. मी आपलो त्या आवाजाच्या दिशेन जाऊक लागलोय. तो आवाज एका खोलीसून येत होतो. जसं मी त्या खोलीचा दार उघडून आतमध्ये बघतोय तर आतमध्ये कोणच नाही होता. आणि त्यावेळी मी स्पष्ट त्या खोलीसून त्या दोन माणसांच्या बोलण्याचा आवाज ऐकलं होतं. माका तेव्हा कायच समजत नाही होता की माझ्यासोबत ह्या सगळा काय घडता. मी म्हटलंय की आजोबांका माका विचारूचाच लागतला की ह्या बंगल्यात अजून कोण राहता काय. पण तेवढ्यात माझ्या कानावर एका बाईचो आवाज पडलो. एक बाई कसला तरी गाणं गुणगुणत होती आणि तो आवाज खालच्याच एका खोलीसून येऊक लागलो. मी अक्षरशः तेव्हा इतको घाबरलेलो की माका सरसरून घामच फुटाक लागलेलो. कारण ह्या बंगल्यात माझ्या व्यतिरिक्त कोणतरी असा, पण ह्या हा कोण आणि माझ्या डोळ्यांनी दिसत नाही कशाक, असो विचार माझ्या डोक्यात येत होते. मी घाबरत घाबरत त्या खोलीच्या दिशेन जाऊक लागलोय. बघता बघता मी त्या खोलीच्या दारापर्यंत येऊन पोचलोय. तेव्हा तर माका स्पष्ट ती बाई आतमध्ये बसून गाता ह्या ऐकाक येऊक लागला. तसं मी घाबरतच त्या खोलीचं दार अलगद उघडलंय. जसं मी दार उघडून आतमध्ये वाकान बघतोय तर त्या खोलीत एक मोठो आरसो होतो आणि त्या आरशाच्या समोरच एक बाई आपले केस विंचरत बसली होती आणि केस विंचरता विंचरता ती त्या गाणं गुणगुणत होती.
जेव्हा मी त्या बाईक थंय बघितलंय तेव्हाच माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माका त्या बाईक बघता क्षणी समजला की ही बाई साधी सुधी नाही हा. कारण रातची अशी खंयची बाई केस विंचरता, रातचे केस विंचरूचेच नसतात. मी तेव्हा असलो घाबरलोय की पळत पळत त्या बंगल्याच्या बाहेर गेलोय आणि बाहेर जी आजोबांची केबिन होती त्या केबिनमध्ये जाऊन जोरजोरात हात मारूक लागलोय. पण काय केलं, त्या आजोबा दार उघडतच नाही होते. मी इतको गडबडलेलोय की माका पहिल्यांदा समजलाच नाही. नंतर माझं लक्ष गेलं की त्या केबिनच्या दाराक कुलाप होता. तेव्हा तर माझे डोळेच उघडे पडले. हे आजोबा आता हय नायत, म्हणजे ह्या बंगल्यात माझ्यासोबत कोणच नाही हा. आणि जा काय माझ्यासोबत बंगल्यात घडला होता त्यानंतर माझी आतमध्ये जावची हिंमतच होऊक नाय. मी सरळ गेट उघडून बंगल्याच्या बाहेर पळाक लागलोय. आजूबाजूक बरा कोणची घराव नाही होती, पण पुढे मात्र घरा होती. त्या दिशेन मी आपलं पळाक लागलोय. जवळजवळ 5-1 मिनटां पळाल्यानंतर म्हाका समोर एक घर दिसला. रात्र झाल्यामुळे सगळे झोपले होते, पण माझ्याकडे अजून काय पर्याय नाही होतो. मी त्या घराकडे गेलोय आणि कडी वाजवलंय. तसं 1-2 मिनटान एका गृहस्थांनी दार उघडल्याने म्हाका असा घाबरलेला बघून ते म्हाका म्हणाक लागले, हो काय झाला, तुम्ही नवीन दिसतास. तेव्हा मी तेंका म्हणालोय, अहो मी त्या समोरच्या बंगल्यात रावाक इलो होतोय, पण तो बंगलो काहीतरी विचित्र असा वाटता. जेव्हा मी त्या बंगल्याचं नाव काढलंय तेव्हा त्या गृहस्थांनी म्हाका त्यांच्या घरात घेतल्यानी आणि पाणी वगैरे दिल्यानी आणि ते म्हणाले, शांत व्हा, त्या बंगल्यात असे प्रकार घडतच असतात, तुम्ही नवीन असल्यामुळे तुमका माहिती नसत, पण काही वर्षांपूर्वी त्या अशाच एका सरकारी कर्मचाऱ्याक तो बंगलो दिलेलो होतो, पण त्यांचा काय वादावादी झाली माहिती नाही, पण त्यांच्या बायकोन गळफास लावून आत्महत्या केल्यान. तो प्रकार खूप वाईट होतो. त्यात त्यांची नोकरीसुद्धा गेली आणि ती सगळी पोलीस केस वगैरे सुरू होती. पण त्या सगळ्या प्रकारानंतर त्या बंगल्यात कोण रावाक इला नाय. जेव्हा मी ता सगळा त्यांच्या तोंडून ऐकलंय तेव्हा तर माझ्या अंगावर काटो चिलो. म्हाका कळान चुकला की ह्यो नेमको काय प्रकार होतो तो. मी तेव्हा इतको घाबरलेलोय की मी तेंका घाबरतच म्हणालोय की तुमची काय हरकत नसात तर आजची रात्र मी हय थांबाक शकतय काय? तसं त्या गृहस्थांनी म्हाका सांगितल्यानी, अहो हरकत काय, तुम्ही थांबा. ते तसे खूप चांगले होते. ती रात्र मी त्यांच्याच घराकडे काढलंय आणि त्या दरम्यान मी तेंका विचारलंय की हो बंगलो जर बंद असा तर आतमध्ये एवढी साफसफाई आणि बाहेरची एवढी देखरेख चांगली कशी काय? तेव्हा त्यांनी म्हाका सांगितल्यानी की सरकारकडसूनच एक माणूस त्या बंगल्याच्या देखरेखीसाठी ठेवलेलो असा, तो सकाळचो येता, साफसफाई करता आनी निघान जाता. तेव्हा म्हाका समजला की हो बंगलो असो टापटीप कशाक होतो तो. मग पुढच्या दिवशी जशी सकाळ झाली तेव्हा मी आपलो थंय गेलोय. तेव्हा तो पाणी वगैरे घालूक माणूस इलो होतो. माणसाक बघून म्हाका समजला की ह्योच तो माणूस हा. तसं मी तेका जावन भेटलय, तेका विचारलंय की ह्यो नेमको काय प्रकार हा.
तेव्हा त्या माणसान सगळ्यात आधी माका ह्या सांगितल्यान की साहेबांनो, तुम्ही ह्या बंगल्यात रावा नको, ह्यो बंगलो बरो नाया. तो जेव्हा ह्या सगळा सांगत होतो तेव्हा त्याच्या तोंडावर माका भीती स्पष्ट दिसा होती. मी तेका म्हणालोय, अरे काय झाला, ह्यो नेमको काय प्रकार हा? आणि काल रात्री तो वयस्कर माणूस होतो तो कोण होतो, तुझ्या ओळखीचो होतो काय? तेव्हा त्या माणसान माका जा काय सांगितल्यान ता ऐकान माझी तर बोबडीच वळली. तो म्हणालो, साहेबांनो, तो माणूस नाही होतो. जेव्हा ह्यो बंगलो बंद पडलो तेव्हा सगळ्यात आधी त्याच आजोबांका ह्या बंगल्याच्या देखरेखीसाठी ठेवलेला होता. त्यांच्या मागे पुढे कोण नाय, त्यांची मुलं होती, ती त्यांका कायमची सोडून विदेशात निघान गेली आणि त्यांच्या बायकोचो आजारपणात जीव गेलो. त्यामुळे ते एकटेच होते, म्हणून ते दिवस रात्र ह्याच केबिनमध्ये राहायचे आणि बंगल्याची देखरेख करायचे. पण एक दिवशी त्यांका काय झालं काय माहिती नाही, पण त्यांचो मृतदेह ह्याच केबिनमध्ये लोकांका गावलो. त्या घटनेपासून ही केबिन बंद असा, ती कधीच कोणी उघडूक नाय. मग माका ह्या कामावर ठेवल्याने पण मी आपलो सकाळचो येतय, झाडांका पाणी वगैरे घालतय आणि निघान जातय आणि महिन्यासून एकदा माझ्यासोबत एक दोन माणसांका घेवन बंगल्याची साफसफाई करतय. त्या माणसाकडसून ही सगळी गोष्ट ऐकल्यानंतर माझ्यात तर आता या बंगल्यात रावाची हिंमतच उराक नाय. दिसाक जरी तो एवढो चांगलो बंगलो असलो तरी त्या बंगल्यात मात्र जा काय घडत होता त्या खूप भयंकर होता. ज्यामुळे मग मी ठरवलंय की हो बंगलो नाही गावलो तरी चालात, आपलो जीव महत्त्वाचो असा. म्हणून मी लगेचच पुढच्या दिवशी घर गाठलंय आणि आई पप्पांका सांगितलंय की असो असो प्रकार थंय घडलो हा. ता सगळं ऐकान ते सुद्धा चांगलेच हादरले आणि सगळ्यात आधी आईन माझ्यापासून ओवाळून वगैरे काढल्यान, कारण ह्या सगळ्या प्रकारापासून माणसाक पुढे मागे धोको होऊक शकता, काहीतरी मागावर येऊक शकता, म्हणून आईन ता सगळा केल्यान. आणि आई म्हणाली की तो बंगलो नको, तू काहीतरी दुसरी चांगलीशी जागा बघ. म्हणून मग मी एक भाड्याचीच खोली बघितलंय आणि ते काही दिवसांसाठी रवाक लागलंय आणि सरकारकडे नोटीस वगैरे पाठवलंय की माका त्या बंगल्यात रवाचं नाया, तुम्ही दुसरीकडे माझी सोय करा. मग त्यानंतर सगळा काही व्यवस्थित झाला. मी परत त्या बंगल्याच्या दिशेन काय जावक नाय. मी भाड्यानंच काही दिवस रवलंय आणि एखाद्या वर्षात माका सरकारकडसून दुसरी सोय करून दिल्याने मग मी थंय रावाक गेलंय. पण आता ह्या सगळ्या घटनेक खूप वर्ष उलटान गेली. त्यानंतर मी बरीच वर्ष नोकरीसुद्धा केलंय, पण असो काही प्रकार माका परत कधी अनुभव गावाक नाय. पण त्या पहिल्या वर्षात जो काय प्रकार मी अनुभवलेलोय तो मात्र माझ्या कायमचो लक्षात रावलो.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो मानस देशपांडे यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर नक्की लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका भूताची गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून तेंका ही गोष्ट ऐकाक गावात. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.